महात्मा ज्योतिराव फुले यांचे गुलामगिरी या पुस्तकातील इतिहास भाग दहावा. दुसरे बळीराजे, ब्राह्मण धर्माची फजिती, शंकराचार्याचे कृत्रिम नास्तिक मत, निर्दयपणा, प्राकृत ग्रंथकार कर्म आणि ज्ञानमार्ग, बाजीराव, मुसलमानांचा द्वेष आणि अमेरिकन व स्कॉच उपदेशकांनी ब्राह्मणांचा कृत्रिमरूपी कोट फोडला इत्यादिकाविषयी. धोंडीराम म्हणतात, आता मात्र शिकस्त झाली. कारण आपण शिवाजीच्या पोवाड्यात प्रस्तावनेत लिहिल्याप्रमाणे साफ सिद्ध होते की चार घरच्या चार ब्राह्मण ग्रंथकार पोरी मिळून त्या घरातल्या घरकुंडात बराच लटक्या मुटक्यांचा खेळ खेळल्या. ज्योतिबा म्हणतात, परंतु पुढे जेव्हा तो एक दिवसाचा कैवारी महापवित्र सत्यज्ञानी सत्यवक्ता बळीराजा या जगात उत्पन्न झाला तेव्हा त्याने जो आपला सर्वांचा उत्पन्नकर्ता व सर्वांचा महापिता त्याचे हेतू मनी धरून त्याने आपल्या सर्वांस दिलेल्या सत्यमय पवित्र ज्ञानाचा व अधिकाराचा सर्वांस सारखा उपभोग घेता यावा वास्तव त्याने एकंदर सर्व भटांसारख्या कृत्रिम दुष्ट आणि मतलबी फासे पारध्यांच्या दास्यत्वापासून आपल्या दीन व दुबळ्या आणि गांजलेल्या बांधवास सोडवून देवाचे राज्य स्थापन करण्याची सुरुवात करून त्याने आपल्या वडील बायांचे काहीसे भविष्य पूर्ण केले असे वाटते. अरे, जेथे मिस्टर टॉमस पेन्सासारख्या मोठमोठ्या विद्वानांच्या पूर्वजांनी या बळीराजाचे अंकित होऊन आपल्या मागच्या सर्व इडापिडा दूर करून सुखी झाले, परंतु अखेरीस जेव्हा त्या बळीराजास चार दुष्ट लोकांनी सुळावर देवविले तेव्हा एकंदर सर्व युरोपखंडात मोठी ढवळाढवळ होऊन कोट्यवधी लोक त्यांचे मतानुयायी झाले व ते आपल्या उत्पन्नकर्त्याच्या नेमाप्रमाणे या जगात त्यांचेच निवड राज्य स्थापन व्हावे म्हणून रात्रंदिवस झटू लागले. अशा संधानात एकंदर सर्व या देशात थोडीशी व्यवस्था झाल्यावर येथील कित्येक बुद्धिमान बळींनी त्या घरकुंड्यातील पोरीपोरींच्या लटक्या मुटक्या खेळाची बरीच दानादान केली. म्हणजे शाक्यमुनींसारख्या विचारी सत्पुरुषांनी ब्राह्मणांच्या वेदमंत्र जादूविधीप्रमाणे देव्हारा घुमवून गुराढोरांचा वध करून ढवरे व पालेजत्रांच्या निमित्ताने गोमांस खाणाऱ्या गर्विष्ठ दांभिक मतलबी अनाचारी इत्यादी दुर्गुणांनी भरलेल्या अशा ब्राह्मणांनी केलेल्या एकंदर सर्व चेटकांनी भरलेल्या ग्रंथाच्या मुखावर तेल काजळाचे माखन करून बहुतेक ब्राह्मणांस शुद्धीवर आणून त्यांस आपले धर्मानुसारी केले. परंतु त्यातून कित्येक उरलेली कुतर्की ब्राह्मण कर्नाटकात पळून गेल्यानंतर त्या लोकांमध्ये शंकराचार्य नामे करून एक तऱ्हेची तर्कट विद्या जाणणारा महापंडित उत्पन्न झाला. त्याने आपल्या ब्राह्मण जातीच्या दुष्ट कर्माची सर्व ठिकाणी फजिती व निंदा होऊ लागली व बुद्धधर्माचा प्रसार होत चालला हे पाहून त्यास सहन होईना. त्याने आपल्या लोकांचा उदरनिर्वाहाचा रोजगार ठीक चालेना म्हणून ज्या दुष्ट कर्मावरून आपल्या वेदांसहित सर्व ग्रंथाचा बौद्ध लोकांनी धिक्कार व पराभव केला होता, त्यापैकी गोमांस खाणे व दारू पिणे मात्र बंद करून एकंदर आपल्या सर्व ग्रंथात फेरफार करून त्या सर्वांचे मजबुती येण्याकरता एक नवीन नास्तिक मत उपस्थित केले. त्यास हल्ली वेदांत अथवा ज्ञानमार्ग म्हणतात. नंतर त्याने शिवलिंगाची स्थापना करून या देशात जे तुर्क येऊन राहिले त्यास हिंदू लोकातील क्षत्रिय लोकात सरते करून घेऊन त्यांच्या मदतीने मुसलमान लोकांप्रमाणे तलवारीने बुद्ध लोकांचा पराभव करून पुन्हा त्याने त्या आपल्या उरलेल्या जादूमंत्र विद्येचे आणि भागवतातील भाकड दंतकथेचे वजन अज्ञानी शूद्रांच्या मनावर बसविले. या शंकराचार्याच्या धुमाळीत त्याच्या लोकांनी कित्येक बुद्धधर्मी लोकांस तेलाच्या घाण्यात पिळून मारले आणि त्यांचे बहुतेक. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.